हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. आणि तर झाले का सगळ्यांचे जेवण? तर आमचं तर झालंय बघा. आणि इकडं काय दिसतंय तुम्हाला? फक्त अंधार. आणि अंधार का दिसतो, कशामुळे दिसतो हे तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि बरेच जणांनी अशा कमेंट केल्यात मला की पुष्पा, तू कंपनीमध्ये काम करायचं, कुठंतरी जॉब करायचं आणि तू कुठं पण ऊसतोडीला गेलीस, हे चुकीचा निर्णय घेतला आहे. तर मला त्यांना एकच सांगायचं आहे, कंपन्या त्या काही सगळ्या गोष्टी आहेत ना, सगळ्या बघून अनुभवून बसले मी, त्यामुळं मला काही सक्सेसफुली भेटलेली नाही. त्यामुळं तो विषय मी डोक्यात पण घेतलेला नाही. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
पण हे सगळं असं नाटक करायची काही गरज नव्हती.
आणि तर हे नाही का,
जाऊ दे. मला उशीर होतोय, येतो मी.
आता वाजलेत संध्याकाळचे 8:30 आणि माझे जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड होत नाहीत यूट्यूबला, कारण माझ्या फोनमध्ये चार्जिंग नसते. मोबाईल पण खराब झाला आहे माझा. आता नवीन मोबाईल घेईन थोड्या दिवसातच. तरीही चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा, कारण चॅनेलचे व्ह्यूज खूपच कमी झालेत. असं वाटतंय सगळ्यांना की मी चॅनेल बंद करणार आहे, पण तसं काही नाही होणार. माझे व्हिडिओ रेग्युलर येत राहतील. त्यामुळं आता इन्स्टावर तर चांगला सपोर्ट आहे, पण यूट्यूबला थोडा कमी पडायला लागला आहे. आता चांगला कंटेंट दाखवायला, चांगलं काही दाखवायला एक माणूस शूटसाठी लागते. आणि दुसरी गोष्ट, मला वेळ पण भेटेना झाला आहे, त्यामुळं माझे व्हिडिओ जास्त येत नाही आहेत. तरी पण आता जसा वेळ भेटन तसं काढते. आता झोपायची तयारीच केली ती, चला म्हणलं एक व्हिडिओ शूट करावा आणि अपलोडिंगला टाकावं म्हणलं. म्हणून हा छोटासा एक ब्लॉग बनवते, एक 10 मिनिटाचा.
एवढे असे नाही आहेत, पण आहेत.
तर एक जण मला नाही का अशी कमेंट केली की काय तुझं नशीब आणि तुझ्यावर अशी वेळ आली, अशी वेळ नाही यायला पाहिजे.
आधीचे थोडेफार आहेत ते थोडेफार
खरं तुमचं, नाही वेळ यायला पाहिजे, पण त्या म्हणजे तो माझे व्हिडिओ पण बघत असेल, त्याच्यासाठी हे दोन शब्द बोलायले मी की त्याच व्यक्तीमुळं माझ्या ही वेळ आली. आणि मला वाटत नाही कष्ट करून खाणं म्हणजे वाईट आहे म्हणून.
मतदारांची यादी तयार करायची.
हां, भविष्यात मी मग कधी काम केलं नसन, बघितलं बी नसन, पण एक आली वेळ ना, तर वेळ परिस्थिती माणसाला सगळं काही शिकवून जाते, हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळं मला लाज किंवा मी काहीतरी चुकीचं करायले असं मला अजिबात वाटत नाही. काय करेल ते माझ्या पोटासाठी आणि दोन लेकरांसाठी मला करणं भाग आहे. त्यानं जरी पोरांना टाकून दिलं तरी मी टाकून दिलं नाही. देव बघून घेईन. ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याची त्याला भेटणारच आहे आज ना उद्या. त्यामुळं मला काही फरक पडत नाही आहे. मला म्हणजे मी जिवंत आहे तोपर्यंत करत राहणार. ज्या दिवशी मी नाही त्या दिवशी काहीच नसणार आहे, एवढं मात्र नक्की खरं आहे.
आता इन्स्टावर लवकरच 2 लाख के होणार आहेत आणि लवकरच सेलिब्रेशन पण करायचं आहे आपल्याला. तसं यूट्यूबला पण लवकरात लवकर 15,000 फॉलोअर्स तरी किमान व्हावे, कारण 2 वर्ष झालं यूट्यूब चॅनेल ओपन केलं आहे. रोज एक कंटिन्यू व्हिडिओ टाकत होते, तरी पण एक पेमेंट आलं तर लोकांचे डोळे फिरले, अनफॉलो करून टाकायला लागलेत मला. काय तुमचं एवढं वाईट केलं आहे का? इतके तुम्ही घाण घाण विषय, बेकार बेकार व्हिडिओ बघतात, तेव्हा ते आवडतं. आणि जे चांगले कंटेंट घेऊन चांगला व्हिडिओ बनवलेला कोणाला म्हणजे जमत नाही असं वाटते मला. लोक तर किती म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून कमवतात, कमवले आणि पुढं गेलेत. मी तर फक्त एक पेमेंट उचलले, कारण मला इथं दिसत होतं की मला अनफॉलो करून टाकले म्हणून. तर असं कोणीही करू नका.
जास्त नाही आणि वाईट पण नाही, वाईट आणि जास्त याच्यामधलं थोडस वाईट मधलं वाईट असं जमल्यागत दिसतंय माझं कुकरू वाकरू वाकरू.
चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आता असा विषय आहे की मी इथलं बॅकग्राऊंड तुम्हाला काहीच दाखवू शकत नाही, बघू शकताय अंधार पडलेला आहे सगळा.
बलमा, तुझी सगळी नाटकी झाली असतील तर जरा मुद्द्याचं बोलशील?
आणि मी कुठे हे तुमच्या लक्षात आलंच असेल.
मुद्द्याचं बोलू?
ऊसतोडीचे लोक एका ठिकाणी पसारा ठेवून टोळी बनवून कुठेतरी राहतात शेतामध्ये, तशा परिस्थितीत मी पण आहे त्यांच्यासोबतच.
तुझे डोळं काय एवढे लाल आहेत सांग? काय रे सत्या, प्रेम नाही ना?
त्यामुळे तुम्हाला जास्त काही समजून सांगायची गरज नाही आहे.
मग माझी आठवण काढत का बसलाय?
आणि तुम्ही मला पहिल्यांदाच असं बघायला आणि ह्या खरोखर मी पहिल्यांदाच ह्या अवस्थेमध्ये आहे.
अरे ते होय, ते काय झालं,
तर तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करा आणि नक्की कळवा.
काल रात्री मी पिक्चर बघत होतो ना, त्यामुळे जागरण झालं.
आणि कंपन्या हे सगळं हे काम झाल्याशी मला काही बघायचं नाही आता.
झाले असतील लाल डोळे. अगं माझी बुबडी पिक्चर बघत होती होय, म्हणून डोळे लाल झाल्यात होय.
आणि ज्यांनी मला कमेंट केल्यात की हे टिकत नाही, करत नाही, तुम्ही पण बघा, बघत राहा.
ए, पिक्चर बिक्चर मला नको सांगू.
रोज एक व्हिडिओ अपलोड होईल. आता काही गोष्टी मजबुरीच्या आहेत, चार्जिंग नसती मोबाईलला, त्यामुळं व्हिडिओ नाही टाकू शकत मी.
वाघमारे मॅडम वर झोप लागली नाही ते सांग की. काय बरोबर बोललो ना मी? वाघमारे मॅडमची झोप उडवली ना तू.
आणि आईने घरी येऊन काय काय दिलं आहे त्या दिवशी थोडं दाखवलं, आणि इथं काय काय झालं आणि काय काय दिलं हे पण तुम्हाला दाखवायचं आहे.
पण काय फायदा सत्या त्यांची एवढी आठवण काढून? तुझी आठवण.
आता मी काहीच दाखवू शकत नाही. ते बघा अंधार आहे, पूर्ण अंधार आहे बघा.
एखादा मेसेज
आणि पलीकडं जी लाईट दिसती हे सगळे तेच माणसं आहेत.
तू केला मेसेज काय झालं बोललो?
तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. Good night, bye bye.